सरकारनं काही दिवसांपूर्वीच कांदा निर्यात बंदी उठवली होती. या निर्णयाचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होतोय का? कांदा शेती फायदेशीर ठरतीये का? याबाबत लातूर येथील महात्मा फुले भाजीपाला मार्केट इथं आलेल्या शेतकऱ्यांचे मनोगत पाहूयात.
मी सुभाष नवनाथ घोडके, राहणार शिंदाळा.
जरा आवाज मोठा.
हे कांद्याचं असं आहे, मुळात हे कांदा पीक असं आहे, नाशवंत पीक आहे, जास्ती दिवस टिकून राहत नाही. आणि आम्ही पाठीमागं कांदा आणला होता त्यावेळेस 10-12 10 रुपयेच किलो गेला होता. आता निर्यात बंदी उठल्यामुळं परत कांदा घेऊन आलो आम्ही. आता काहीतरी बाबा भाव जास्ती येईल म्हणून काहीतरी आशा वाढली आमची, म्हणून आज घेऊन आलो. तर आता इथं आल्यावर आवक पण भरपूर वाढली आहे आणि निर्यात बंदी उठलेली काहीच फायदा नाही, 2-3 रुपये फक्त वाढलेले आहेत. तुम्हाला सांगतो, 1 एकरसाठी कांद्याला जर पूर्ण खर्च काढला तरी काही शिल्लक राहत नाही सध्याच्या चालू भावाच्या ह्याच्यात जर बघितलं तर. आणि एक महत्त्वाचं, इथं बाजारपेठ थोडी लहान आहे, रस्ता पण लहान आहे, बाजारपेठ इथली लहान आहे, लांबून कांदा येते, उस्मानाबाद, सोलापूर, उदगीर, अहमदपूर ह्या ठिकाणून येते इथं कांदा.
आणि नेमक्या शेतकऱ्याला काय सुविधा असाव्यात असं आपल्याला वाटतं?
थोडं मार्केट मोठं राहिलं पाहिजे, ट्रॅफिक होणार नाही. 2-2 तास 3-3 तास एक गाडी खाली व्हायला लागते. प्यायच्या पाण्यासुद्धा व्यवस्था नाही इथं व्यवस्थित, छोटं मार्केट पडल्यामुळं. आणि कांदा हे असं आहे की जास्त दिवस ठेवता पण येत नाही बुवा, समजा 2 महिन्यानंतर वाढेल, 4 महिन्यानंतर वाढेल भाव, पण ठेवता येत नाही कांदा. ही नाशवंत पीक आहे कांद्याचं, ठेवता येत नाही. आणि त्याचा बराच खर्च आहे, लहान मुलाला सांभाळल्यासारखं सांभाळावं लागते त्याला कांद्याला.
कांद्याला
सुरुवातीपासून शेवटपासून जर खर्च काढला कांद्याचा, काही शेतकऱ्याला शिल्लक राहत नाही. शेती करण्यापेक्षाही, कांद्याची शेती करण्यापेक्षा रोजगार केलेला चांगला वाटतो माझ्या मते. ही बापदादाची प्रॉपर्टी आहे म्हणून ती शेती जपायची, काही शिल्लक राहत नाही चालू भावाच्या ह्याच्यात.
नेमकं कांद्याला काय भाव अपेक्षित आहे तुम्हाला आणि खर्च जाता?
कमीत कमी 25 रुपये तरी भाव राहावा कांद्याला, कमीत कमी. आम्हाला नको आहे 50-60 रुपये नको आहे, कमीत कमी 25 ते 30 रुपये भाव पाहिजे, तेव्हा काहीतरी परवडतंय. अहो ते कांद्याचं बिया आणल्यापासून त्याला फवारणी करावं लागते कांदा मार्केट आणण्यापर्यंत. शेतात जरी कांदा भरायचा म्हणला गाडीमध्ये तर 2-3 मजूर घेऊन जावंच लागते.
60 किलोमीटर अंतरावर बीड जिल्ह्याच्या बॉर्डरवरून आलो मी. कांदा 1 एकरभर लावला होता मी आणि निर्यातीच्या अगोदर मी घातला होता त्या टायमाला 10 रुपये किलो गेला. पण आज कांदा 50 कट्टे आणलेला आहे मी सुद्धा. पण ते कांदा आता भावाची म्हणजे निर्याती उठल्यामुळं मी त्या आशेनं कांदा आणला, पण आज 200-300 रुपये भाव वाढला, त्याच्यापेक्षा जास्त काही आणखी फायदा झाला नाही. पण कांदा वाढण्याची एक 2,500 ते 3,000 रुपये भाव मिळावा अशा पद्धतीनं आम्ही या आशेनं आलो. आज काय भाव मिळतो ते आज आज निघण्यावरून आहे.
एकाच वेळी भरपूर शेतकऱ्यांनी इथं कांदा आणलेला आहे. नेमकं कशासाठी कांदा आणला? पावसामुळे काय फटका बसतोय?
हां, पावसामुळे बहुत फटका म्हणजे कांदा साठवायची सोय नसल्यामुळं शेतकऱ्यांना एक निर्याती उठल्यामुळं कांदा आणलेला आहे आणि त्या कांद्याची इथं साठवणूक करण्यासाठी जागा उपलब्ध नसल्यामुळं आमच्या म्हणजे वाहनं जास्त ट्रॉफिकमध्ये लागलेले आहेत.
लातूर मार्केटला लातूरसह सोलापूर, धाराशिव, बीड इथून मोठ्या प्रमाणात कांदा विक्रीसाठी येतो. काही दिवसांपूर्वी सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवलेली आहे. यामुळे चांगला भाव मिळेल या आशेनं मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांदा मार्केटला आणला. तसंच अवकाळी पावसानं कांदा खराब होत असल्यानंही मार्केटला कांदा मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आलेला आहे. असेच शेती विषयक बातम्या पाहण्यासाठी आमच्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हीच बातमी तुम्ही आमच्या फेसबुक पेजवरती पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला देखील लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.